ये काशीच्या भूतलावर ये, काशीच्या भूतलावर ये. ज्याच्या पापण्यांची उघडझाप होत नाही, ज्याचे पाय भूमीपासून अधांतरी आहे, ज्याच्या अवतीभवती दिव्य तेज आहे, नक्कीच आपण कुणीतरी दैवी तत्वाद्याची जाणीव आम्हाला होते.
वा
कोण आहात आपण?
राजे चाणाक्ष बुद्धी, या चाणाक्ष बुद्धीनं एक दैवी तत्वाला जाणण्याची जाण शक्ती आपल्यात आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला धन्यवाद देत आहोत. आज तुझ्या नेत्रासमोर ती कुठची देवता असेल तर साक्षात मृत्यूची देवता म्हणजे यमधर्म.
वा, समाधान, पतित पावन झाला राजा कीर्तिमान.
धर्मराज, धर्मराज.
पहिल्याच दिवशी व्रताच्या मृत्यूची देवता काशी क्षेत्री आली, याचा अर्थ मृत्यूच आम्ही काबीज केला. आता या व्रतात कुणाचीच भीती नाही. पुन्हा नमस्कार.
राजे कीर्तिमान, अंतरी वावरणारी इच्छा पूर्ण होईल.
अंतरी एकच इच्छा वावरते, तीन दिवसाचा व्रत कोणतंही संकट येण्या अगोदर पूर्ण व्हावा.
कोणती? धन्यवाद देतोय.
आता तुम्ही आशीर्वाद दिलात, मनात असलेली इच्छा पूर्ण होईल.
जरूर.
म्हणजे यात जर काही अडथळे आले तर तुमच्या शब्दाला बाधा येईल.
राजे, या शब्दकोशा धडकण्याचा प्रयत्न आम्हाला तुम्ही करू नका. आज आमच्या मुखातून शब्द आले, कारण एका देवतेला तुम्ही नमस्कार केला.
पण मनी आमचा प्रश्न निर्माण झाला.
देवतत्व या नात्यानं आम्ही तुम्हाला आशीर्वाद दिला, धन्यवाद दिलो का तर तुम्ही देवताची महती वाढविण्यासाठी तत्पर होता.
अगदी सत्य.
व्रत वैकल्य करणं हे मानवाचं कर्तव्यच आहे. याच्यामुळं देवतांची मोठेपणा वावा होते आहे. याच्यासाठी आम्ही तुम्हाला धन्यवाद दिला.
अवकाशी आमची सहज नजर गेली, एक दिव्य ज्योत काशी क्षेत्रात अवतीर्ण होते की काय असा भास आम्हाला झाला. अगदी मनोभावनेनं आम्ही तुमच्या समोर नतमस्तक झालो. तोच मूर्त स्वरूपाने तुम्ही आमच्या समोर प्रगट झाला.
दर्शन देण्यासाठी आम्ही तत्पर झालो.
पण आमच्या मनी प्रश्न निर्माण कोणता झाला माहितीये का?
कोणता?
तुम्ही जे इथं आला ते आमच्या व्रतात आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी की सहज जात होता आणि आम्ही नमस्कार केला म्हणून?
हम्म. राजे, आमची तुम्ही तुमची नामकीर्ती ऐकली, तुम्ही व्रत करता आणि त्या व्रत आपण जीवनात आचरणात आणलं हे आम्ही ऐकलं. म्हटलं प्रत्येक क्षण राजा कीर्तिमानापर्यंत जावं आणि नेत्रानं पाहावं म्हणून आमचं आगमन झाले.
म्हणजे केवळ हा सुखद सोहळा स्वतःच्या नेत्रानं पाहण्यासाठी इथपर्यंत आला.
म्हणूनच राजे तुम्ही करता ते हरिदिनी व्रत.
नक्की.
मग मला सांगा, हे हरिदिनी व्रत कोणत्या तऱ्हेनं जीवनात आचरणात आणावं?
एक दशमी एक भुक्त, एकादशी निराहार आणि द्वादशीला पारणा, तीन दिवसाचं हरिदिनी व्रत मी माझी अखिल प्रजा हे व्रत आचरणात आणतोय.
वा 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 राजे, खरोखरच धन्यवाद. पण यावेळी तुम्ही आपल्या प्रजेला इतका विश्वास ठेवता
नक्कीच, कारण प्रजेला व्रत आम्ही सांगितलं, पण या व्रताचे नियम आणि अटी सुद्धा आहे.
काय?
हा,
या व्रताला नियम आणि अटी? राजे, असे कोणते नियम आणि अटी ऐकूया तरी.
गाई गुरांना चारा वैरण तीन दिवस देऊ नये. एक अंथरुणाला खेळून असलेला रोगी जरी असला असेल तर या तीन दिवसात रोग्यावर औषध उपचार होता कामा नये. आणि एखादा जर का बालक असेल तर या तीन दिवसात त्या आईने त्या बालकाला स्तनपान सुद्धा करू नये.
राजे थांबा, मुखातील शब्द मुखात ठेवा. हे आम्हाला ऐकायचं होतं. आज तुम्ही जीवनात व्रत आणलं, जीवनात व्रत वैकल्य करता आमची याला विरोध नाही, पण या या सकल प्रजाजनावर आज तुम्ही सक्तीचा धोका ठेवला.
नक्कीच.
ते धोका माघारी घ्या, सक्ती माघारी घ्या. याच्यामुळं कुठेतरी विश्व कार्यात अडथळा निर्माण होत आहे. म्हणूनच या धर्माचा जवळ परत आहे.
धर्मराज, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे.
कोणता ऐकूया
मी नियम आणि अटी जनतेवर लावल्या, तुमच्या मते त्या लादल्या आणि जो कोणी पूर्ण करणार नाही त्याला सक्तीचं जोखड ठेवलं, यामुळे विश्व कल्याणात अडथळा निर्माण होतोय.
जरूर. आणि सक्तीचा धोका जरूर.
कोणता?
तो अडथळा कोणता असेल? प्रतिदिन सहा लक्ष प्राणाचे प्राणहरण करण्याची जबाबदारी आमची आहे. त्या अर्थात या काशी एकही मृत्युमुख पडत नाही. म्हणूनच हे विश्व कार्यात ढवळाढवळ होत नाही का?
काशी क्षेत्राच्या ठिकाणी धर्मराज एकही व्यक्ती मृत्युमुखी पडत नाही.
मृत्युमुख पडत नाही. पाशरीत्या असताना माघारी येत आहे.
काशी क्षेत्रात जर का एकही व्यक्ती मृत्युमुखी पडत नाही, ओ हा तर आनंदाचा क्षण आहे, हा तर सुखद क्षण आहे.
कारण या विश्वाच्या ठिकाणी अमर फक्त देवताच आहे, कारण त्यांनी केवळ दीड थेंब अमृत प्राशन केलेलं आहे. पण ते अमृताविना जर का काशी क्षेत्राच्या ठिकाणी एकही माणूस मृत्युमुखी पडत नसेल तर ही भक्तीची ताकद म्हणावी लागेल.
मा ही भक्तीची ताकद आम्ही समजतोय, पण ज्या तुम्ही शक्तीचा धोका ठेवला आणि ती शक्ती कोणती असेल हे जर व्रत जीवनात तुम्ही अचानक न लिहिलं तर देव दंडाचा शासन. मग हे तुम्ही माघारी घेवा घ्या म्हणतोय आम्ही.
धर्मराज, हरिदिनी व्रत पहिलाच आचरणात राजा कीर्तिमान आणला नाही. या अगोदर सुद्धा हरिदिनी व्रत आचरणात आणला गेला. हिरण्यकशिपू पुत्र प्रल्हाद आणि प्रल्हाद पुत्र विरोचन, या विरोचनानं सुद्धा हरिदिनी व्रत आपल्या राज्यात आचरणात आणला होता. त्यावेळी सुद्धा तुम्ही देवतांनी नानाविधा संकट त्याच्या जीवनात उभी केला. कलिदेवाला त्यानं उलट टांगून ठेवलं. एवढंच नव्हे तर तुम्हाला पळताभुई करून सोडिलं. त्यानं तसं केलं, मला करायला भाग पडू नका. हात जोडून विनवणी करतोय, व्रत खंडित करू नका.
राजा कीर्तिमान, ही आपली भ्रामक कल्पना आहे. अरे ज्यांनी केलं म्हणून तुम्ही जर करायला जाल तर तोंड कशी पडाल? या ही आमच्या स्वभावाची कल्पना आपल्याला कदाचित नसेल. जर तुम्ही हटाने हटाने होऊन आमचा शब्द पायदळी तुडण्याचा प्रयत्न कराल तर घाट या मृत्यूच्या देवतांचे लक्षात
हे धर्मराज, तुम्ही म्हणतात की या विश्वाच्या ठिकाणी त्यानं केलं म्हणून आम्ही ते करू नये, तर हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही दैवी तत्व आहात, आम्ही भक्ती तत्व आहोत. दैवी तत्वापेक्षा भक्ती तत्व एका मात्रेनं श्रेष्ठ आहे. आम्ही आहोत म्हणून तुम्हा देवतांना सारे जण पूजतात, म्हणून तुम्हा देवतांना सारे भजतात. भक्तानं भक्ती बंद केली, देवाला कोणी विचारणार नाही.
मा हे छात्रवता हे आम्हाला मान्यच आहे, पण आज विश्वाची विश्वघडी सुरळीत चालावी, प्रतिदिन सव्वा लक्ष प्राणाचे प्राणहरण करण्याची जबाबदारी आमची आहे. ज्याप्रमाणे सव्वा लक्ष प्राणी मरतो त्याच वेळी सव्वा लक्ष प्राणी जन्माला येतो. हे विश्व घडी आहे. हे विश्व घडी आपण ढवळा ढवळ करण्याचा प्रयत्न करू नका. म्हणून सांगतोय, मला बोलायला शक्तीचा जोकड माघारी घ्या.
विश्व चक्र सुरळीत चाललं तरच विश्वाची घडी सुरळीत होणार.
म्हणून काय
धर्मराज, तुम्ही बनविलेली देवता, तुमच्या अगोदर तुमच्या जवळ जबाबदारी दिलेली आहे सव्वा लक्ष प्राण्यांची घडामोड करावी. पण तुमच्या अगोदर हे स्थान रिक्तच होतं, तेव्हा या विश्वाचे संहार करते देवता म्हणजे शंभू भोलेनाथ हे या विश्वाच्या ठिकाणी नित्य नियमानं सव्वा लक्ष प्राण्यांची घडामोड करत होते. त्यानंतर लवणासुराचा घात केला आणि तुम्हाला हे पद देण्यात आलं. धर्मानं वागलं म्हणून धर्मराज म्हटलं गेलं. पण मला सांगा, तुमच्याकडं चार पाश आहेत.
बरोबर काय जरूर.
एक आहे नागपाश, दुसरा आहे कालपाश, तिसरा आहे निमित्तपाश आणि चौथा आहे यमपाश. त्यातील यमपाश, कालपाश आणि निमित्तपाश हे तुम्ही तुमच्या मर्जीनं वापरू शकता.
हम्म सत्य आहे.
हे तीनही पाश काशी क्षेत्रावर तुम्ही आजमावून पाहिलात, एकाही मनुष्य प्राण्याचे प्राण तुमच्या पाशात आले नाही, म्हणून तुम्ही आमच्या समोर आलात.
तुमच्या समोर आलो.
आमच्या समोर येऊ नका.
हा
चौथा पाश म्हणजे नागपाश. हा नागपाश शिव शंभू महादेवांच्या आज्ञेशिवाय तुम्ही त्याचा वापर करू शकत नाही.
सत्य आहे.
तेव्हा कैलास पर्वती जा, शिव शंभू महादेवांची आज्ञा घ्या आणि तो चौथा पाश वापरा. भक्ती बंद करायला सांगू नका.
छात्रवता देई गेला असता, पण त्या शिवशंभू महादेवा न जाता तुझ्यापर्यंत हा यमधर्म आला. अरे या साधारण कामासाठी शिवशंभू महादेवाला जाण्याची मला गरज नाही. इथं मला बोलायला ऐकला तर ठीक, त्यापेक्षा समोर मृत्यूची देवता आहे, लक्षात ठेवा.
हे यमधर्म, या विश्वाच्या ठिकाणी तुमच्या हाती असलेल्या बारा हात लांब पाश, या पाशात एकदा जर का कुणाचे प्राण तुम्ही घेतला, पुन्हा देता?
नाही.
मग जर का पुन्हा तुम्ही पाश देत नाही, एका सामान्य पतिव्रतेनं स्वतःच्या बोलण्यात तुम्हाला अडकविलं, तुमचं दैवी तत्व तिथं खुंटीत झालं आणि भक्ती तत्व या विश्वाच्या ठिकाणी सतेज झालं. ती कोण असेल? सत्यवानाची पत्नी म्हणजे सावित्री.
धन्यवाद देतोय तुला.
सत्यवानाचे प्राण तुम्ही हरण केला.
जरूर.
सावित्री पतिव्रता होती, अगदी अवकाशापर्यंत नभमंडलापर्यंत स्वतःच्या पातिव्रत्य तेजानं स्वतःच्या पतीचे प्राण मिळावे म्हणून तुमच्यापर्यंत आली. त्यावेळी तुम्ही तिला काय सांगितलं? स्वतःच सौभाग्य सोडून काहीही माग, मी तुला देण्यासाठी तत्पर होईल.
खरंच आहे.
पण दैवी तत्वावर पुन्हा भक्ती तत्व श्रेष्ठ ठरलं. तिनं काय सांगितलं? एका बापाला त्याची छाया. तिनं तीन इच्छा मागितल्या. एका बापाला त्याची छाया, एका आईला तिची माया आणि एका स्त्रीला तिची काया. या तीनही इच्छा माझ्या पूर्ण करा. बापाची छाया म्हणजे त्याचा पुत्र, आईची माया म्हणजे त्याचा पुत्र आणि स्त्रीची काया म्हणजे तिचं सौभाग्य. हा सत्यवान तिनं पुन्हा मागून घेतला. त्या पतिव्रतेनं केलं. पुन्हा मला तसं काही करायला भाग पाडू नका.
छात्रवता ती खरी प्रतिवता होती, तिने आम्हाला शब्दात अडकिलं. अरे त्या त्रय देवतांना शब्दात अडकिलं तिथं माझं काय? म्हणूनच सांगतोय, नाग आमची परीक्षा घेऊ नकोस, तुझा आणि माझा विटंबना नको आहे. म्हणूनच सांगतोय, शक्ती माघारी घे.
तुम्ही धर्माची देवता या विश्वात म्हणे तुम्ही कधीच अधर्म केला नाही.
सत्य आहे. आजपर्यंत केव्हाही अधर्म आमच्या हातून घडला नाही, म्हणून आमचं नाव उज्ज्वल आहे.
कीर्तिमानला तरी सांगू नका, कीर्तिमान अक्कल गोटा नव्हे धर्मराज.
म्हणजे रे ए बोलण्याचा बोलायचं, सरळ आणि स्पष्ट बोलायचं.
नक्की तुम्ही म्हणे धर्माची देवता, सूर्यनारायणाचे पुत्र तुम्ही यमधर्म आणि तुमची भगिनी यमी, या यमीच्या बाबतीत काय घडविला तुम्ही, जे क्रूर कृत्य घडविला ते या साऱ्या विश्वाला कदाचित माहीत नसेल, पण या कीर्तिमानला त्याची जाणीव आहे.
बरोबर. ए कीर्तिमा, तुला ज्ञात असेल तर तुझ्या मुखाने आम्हाला ऐकायचंय, सांग पाहूया तरी.
ऐका, यमीच्या बाबतीत जे तुम्ही घडविला म्हणे त्याला नंतर विश्व कल्याणाची कलाटणी दिला, पण तुमचे आभार जनतेनं मानिले. याला कारण आहे, तुमचे आभार का मानिले? कारण तुमच्यामुळे या भूतलावर भाऊबीज निर्माण झाली.
होय ना?
तुम्ही यमी ही सक्की भावंड आणि या भाऊ बहिणीच्या नात्याला या विश्वाच्या ठिकाणी उजाळा देण्यासाठी आणि तुमचं क्रूरकृत्य लपविण्यासाठी या नात्याला भाऊबीजेचं नाव दिला आणि या विश्वाच्या ठिकाणी ती प्रचलित केला. त्यावेळी तुम्ही तुमचं कृत्य लपविला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी प्रथमतः तुम्हाला म्हणालो प्रल्हाद पुत्र विरोचनानं हा व्रत केला, तुम्ही म्हणाला त्यानं केलं म्हणून तू करायला जाऊ नकोस.
काय ते
जर का दूरचे पुरावे मी देत असतील, पाताळ भुवनातले देत असतील, तर या काशी क्षेत्रातला सुद्धा पुरावा माझ्याजवळ आहे.
कोणता रे?
या विश्वात, या काशी क्षेत्रात राज करता राजा दिवोदास, या दिवोदासानं या विश्वात, या राज्यात ज्यावेळी साऱ्या देवतांनी नव्हे तर शिवशंभू भोलेनाथांनी सुद्धा ही काशी सोडली. काशीत साठ सहस्र वर्ष अवर्षण पडलं होतं आणि अवर्षण निघण्यासाठी एक सात्विक धार्मिक परोपकारी राजकर्ता या काशीच्या राजसिंहासनी बसायला होता. त्यावेळी दिवोदासाची निवडणूक करण्यात आली आणि दिवोदासानं शिवशंभू महादेवांच्या शिवाय ही काशी सुजलाम सुफलाम केली. त्यावेळी सुद्धा हे त्या राजकर्त्याचं कौतुक तुम्हा देवतांच्या नेत्रात खुपायला लागलं. अग्निदेव, इंद्रदेव, वायुदेव, जलदेव, शनिदेव, कलिदेव आणि तुम्ही यमदेव साऱ्यांनी ही काशी सोडिला. तेव्हा त्याच राजा दिवोदासानं प्रति देवता निर्माण केल्या, त्यानं देवता निर्माण काशी क्षेत्रात केल्या.
मी करू नये असं वाटत होते. चला चालते वाईटून.
ए, छात्रवंता, कुणासमोर बोलतोय त्याचा पूर्ण विचार कर. एका देवतेचा अपमान करण्यासाठी तू तत्पर होत आहे. देवताची योग्यता न जाणता या मी शब्दाच्या बळावर या मी यमधर्माला धारण करण्यासाठी तत्पर होत आहे. पण लक्षात ठेव, जातीवंत मृत्यूची देवता आहे. जर जर तुला जर माघारी घेतलं नाही तर या मी पराक्रमाच्या जोरावर हे तुला माघारी घ्यायला लावेल. परत नावाचा यमधर्म म्हणून जाणे.
यमधर्म बिचारा होऊन या विश्वात जगण्यात काही अर्थ नाही. हजारो वर्ष शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस जगेल, पण जातीवंत व्याघ्र म्हणून जगेल, लक्षात ठेवा.
मग या व्याघ्राचा करार जबडा फाडण्याची हिंमत या यमधर्माच्या अंगी आहे, लक्षात ठेव.
माझ्या मुखातून निघणारे बोल म्हणजे सगळी ताशे ढोल नव्हे. सोहळ्यापुरते वाजवावे आणि नंतर बाजूला ठेवावे. बोललेले बोल सत्य करण्याची हिंमत माझ्या अंगी आहे.
मग जर एवढी हिंमत असेल, एवढे सामर्थ्य असेल तर ठोपट मलाही सांगण्याची होती.
षष्टम प्रतिषष्टम.
धर्माने तू वाग गड्या, धर्माने तू वाग, धर्माने तू वाग गड्या, धर्माने तू वाग. असत्याचा मार्ग सोडून सत्याला तू जाग, असत्याचा मार्ग सोडून सत्याला तू. दो दिवसाची काया ही होईल माती मोल रे, दो दिवसाची काया ही होईल माती मोल रे, सत्याला तू.
थांबा म्हणतोय. तुमचा आणि माझा शाब्दिक संघर्ष झाला, शस्त्र संघर्ष चालू आहे. तुम्ही एक दैवी तत्वात, आम्ही एक सामान्य मानव आहोत. तुमचा आणि माझा वाद चालू आहे तो तत्वा तत्वाचा वाद चालू आहे. पण या तत्वा तत्वाच्या वादात कीर्तिमान स्वतःच सत्व होरपळायला जाऊ देणार नाही. आणि म्हणूनच नमस्कारासाठी दशबाणांची योजना तुमच्या चरणामध्ये.
अरे कीर्तिमान, या वीराची योग्यता जाणून दशबाणाची योग्यता समर्पण करण्यासाठी तू तत्पर झाला. मग मी मृत्यूची देवता शतमानाची योजना आशीर्वाद देण्यासाठी तत्पर होत आहे.
सावधान. आहा, थांबा म्हणतोय. देव आणि मानव यांचा जर का संघर्ष होऊ लागला तर दानवांना ते आयत मिळालेलं निमंत्रण आहे आणि ते आम्हाला करायचं नाही.
म्हणजे मतीत परिवर्तन झालं की काय?
मतात परिवर्तन होणार नाही ते नाही, पण आज आम्ही हा व्रत चालू केलेला आहे आणि खरंच जर का या व्रतात भक्ती तेज असेल आणि पुण्यप्रभाव असेल तर याच माझ्या पुण्य प्रभावानं यावेळी धर्मराज तुमच्या महिषासहित या काशी क्षेत्रातून.
मग?